श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा फेब्रुवारी वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत औदुंबर पंचमी. औदुंबर हे नाव घेताच दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. दरवर्षी औदुंबर पंचमी माघ कृष्ण पंचमी या तिथीला साजरी केली जाते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि आजच्या या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले म्हणून वाडीला गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा उत्सव हा साजरा केला जातो. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच दत्तगुरू आणि दत्तगुरू म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज आणि म्हणून स्वामींना हा दिवस समर्पित केला जातो. या दिवशी आपल्या स्वामींची दत्तगुरूंची सेवा उपासना केली जाते. या औदुंबर पंचमीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवारी औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा दत्तगुरू पूर्ण करतील. तुमच्या आयुष्याचं सोनं होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी औदुंबर पंचमीला करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपल्याला ही जी एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे.
तर ही वस्तू औदुंबर वृक्षाला का अर्पण करायची आहे? तर पहा, औदुंबर पंचमी म्हणजे दत्तगुरूंना समर्पित असणारा दिवस. साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखालीच सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती आणि म्हणून या वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात. कारण प्रभू विष्णूंनी औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. जो व्यक्ती या झाडाची पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते म्हणून या झाडाला दैवी वृक्ष असे सुद्धा म्हणले जाते आणि म्हणून आपल्याला या झाडाला ही जी एक वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे असेल किंवा तुमची भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही उद्या औदुंबर पंचमीला नक्की करा. हा उपाय केल्याने प्रत्येक कामात यश मिळते. घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होऊन कुटुंबाची, मुलांची भरभरून प्रगती होते. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नाही, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जर दत्तांची मूर्ती असेल तर दत्ताच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. दत्तगुरूंची मूर्ती नसेल, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा किंवा स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय सकाळी केला तरीही चालेल किंवा दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकता. फक्त हा जो उपाय आहे तर हा आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे तर या वेळेला अजिबात करायचा नाही, कारण ही दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते. त्यामुळे या वेळेला कुठलीही सेवा किंवा उपाय जे आहे तर ते आपल्याला उद्या करायचे नाही. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. गाईचं थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. आता कच्चं दूध म्हटलं की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, कच्चं दूध म्हणजे नक्की कोणतं? तर कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध असतं, तर ते दूध म्हणजे कच्चं दूध. आणि हेच दूध तुम्हाला एक चमचाभर त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच चिमूटभर हळदसुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे.
यानंतर तुम्हाला हळद कुंकू घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत, पिवळ्या रंगाची मिठाई असते तर ती सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. पिवळ्या रंगाची मिठाई नसेल तर तुम्ही केळी घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. औदुंबराच्या झाडाला उंबराचं झाड असं देखील म्हटलं जातं. मग हे औदुंबर वृक्ष तुमच्या घराजवळ असेल किंवा थोडंसं लांब असेल तर कुठेही जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुमच्या घराच्या आसपास हे वृक्ष नसेल तर जिथं स्वामींचं केंद्र आहे, मठ आहे, दत्तांचं मंदिर आहे तर मंदिराच्या बाहेरच औदुंबर वृक्ष हे असतंच, तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. या औदुंबर वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथे एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तेलाचा किंवा तुपाचा दिवा तिथे तुम्ही लावायचा आहे. यानंतर हे जल जे आहे तर ते तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले घ्यायचे नाहीत, अखंड घ्यायचे आहेत. आणि यानंतर त्या एकवीस तांदळाला थोडंसं हळद आणि कुंकू लावून ते तुम्हाला लाल पिवळे करायचे आहेत, म्हणजेच लाल पिवळ्या अक्षदा तुम्हाला तयार करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या झाडाला हळद कुंकू लावून या अक्षदा ज्या आहेत तर त्या त्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करायच्या आहेत. पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाची मिठाई जी आहे तर ती देखील तुम्ही अर्पण करायची आहेत. मिठाई नसेल तर तुम्ही केळी अर्पण केली तरीही चालेल, कारण दत्तगुरूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू या अत्यंत प्रिय आहेत. आणि यानंतर अगरबत्ती लावून तुम्हाला या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्त होते, तसेच सर्व पापे वाईट कर्म नष्ट होऊन इच्छित फलप्राप्ती होते. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला त्या झाडापाशी जी काही थोडीशी मुळापाशी माती असते तर ती माती तुम्हाला घरी आणायची आहेत. आणल्यानंतर ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत आणि ती प्लेट आपल्या देवघरामध्ये ठेवून त्यावरती हळद कुंकू अक्षदा फुले अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायच्या आहेत आणि उद्या संपूर्ण दिवसभर रात्रभर ही माती तशीच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. आणि ही माती तुम्हाला घरात आणताना त्या झाडाच्या मुळापाशी जी माती असते जिथे आपण या वृक्षाला जल अर्पण केलं आहे तर तिथली जी ओली माती असते ना ती तुम्हाला घरी आणायची आहेत. ही माती आपल्या देवघरात ठेवल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतात. आता दुसऱ्या दिवशी ही माती तुम्हाला काढून घ्यायची आहेत आणि आपल्या घरामध्ये जी तुळस असते तर त्या तुळशीच्या कुंडीमध्ये तुम्हाला ही जी माती आहे तर ती टाकायची आहेत किंवा तुम्ही इतर कोणत्याही झाडाच्या मातीमध्ये ही माती मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्या शुक्रवारी औदुंबर पंचमीला करायचा आहे. उद्या औदुंबर पंचमीला हा उपाय केल्याने घरात होणारी रोजची भांडणे, कटकटी, नवरा बायकोंची भांडणे, आई मुलांची भांडणे असेल तर तीसुद्धा शंभर टक्के दूर होते. यासोबतच घरातील आर्थिक अडचणी यासुद्धा नष्ट होतात. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर हा उपाय घरातील स्त्री सोडून इतर कोणतीही व्यक्ती जी आहे तर ती करू शकते. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय कुणीही करू शकते. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर उद्या औदुंबर पंचमीला व्रत देखील करायचं आहे. तसेच तुमच्या घराजवळ दत्तांचं मठ असेल, मंदिर असेल, स्वामींचं केंद्र असेल तर तिथे मंदिरामध्ये सुद्धा जाऊन तुम्हाला एक नारळ अर्पण करायचं आहे, केळी अर्पण करायची आहेत आणि पिवळ्या रंगाची फुलं ही सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. या दिवशी जर तुम्ही या वस्तू दत्तगुरूंना अर्पण केल्या तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.